दरम्यान सतीश भोसलेचा अजून एक नवा व्हिडिओ समोर आलेला आहे. पैसे उधळतानाचा हा एक नवा व्हिडिओ आता आपल्या समोर आलेला आहे, NDTVच्या हाती लागलेला आहे. या क्षणाची अजून एक मोठी बातमी आपण बघतोय. सतीश भोसलेचे आता एक एक कारनामे समोर यायला सुरुवात झालेली आहे. वेगवेगळे व्हिडिओज आता समोर येत आहेत. त्याच्याकडे नेमके इतके पैसे आले कुठून हा सवाल आहे, कारण पैसे उधळतानाचा हा एक नवा व्हिडिओ आपण गेल्या काही दिवसांमध्ये बघितलं. त्याचं राहणीमानाचे अनेक व्हिडिओ समोर आले. एकदा गाडीत तो पैशांचा थप्पे रचून ठेवतानाचा व्हिडिओ आला. आता काही गेल्याच बातमीपत्रात आपण बघितलं की त्याने विद्यार्थ्यांना धमकावण्याचा व्हिडिओ आला आणि आता अजून एक नवीन व्हिडिओ आपण बघतोय दृश्यांमध्ये. हाच तो व्हिडिओ आहे ज्या व्हिडिओबद्दल आपण बोलत होतो. पैसे उधळतानाचा हा व्हिडिओ सतीश भोसलेचा समोर आलाय. आपण बघतोय पैशांची रास त्याने रचून ठेवलेली आहे आणि सोबतच त्याच्यावर देखील पैशांची उधळण केली जाते. NDTV मराठीची एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय, खास दृश्य NDTV मराठीच्या हाती हा व्हिडिओ लागलेला आहे. त्यामुळे एका सामान्य कार्यकर्त्याकडे एवढे पैसे आले कुठून हा सवाल देखील या निमित्तानं उपस्थित होतोय. स्वानंद पाटील आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेले आहेत. तर स्वानंद, आपण बघतोय सतीश भोसलेचे एक एक कारनामे समोर येत आहेत आणि त्यातच हा नवा व्हिडिओ, काय सांगाल?
आपण बघितलं तर गेल्या 2 दिवसापासून सतीश उर्फ खोक्या भोसले याचे नवनवीन कारनामे जे आहेत ते आपण दाखवतोय. सोशल मीडियावर हे व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल देखील होत आहेत. आधी मारहाणीचा व्हिडिओ, नंतर दुसरी एक मारहाण केलेला व्हिडिओ, संबंधित व्यक्ती जो आहे तो त्याचे पिता पुत्र समोर आले होते. त्यानंतर हेलिकॉप्टरमधील व्हिडिओ असेल, पुन्हा 5 स्टार हॉटेलमधील व्हिडिओ असेल, त्याचप्रमाणे गाडीतला पैसा, गाडीत देखील पैसे ची थप्पी रचत असल्याचा व्हिडिओ होता आणि त्यानंतर आता घरात बसून टिपॉयवर पैसे उधळत असल्याचा हा नवीन व्हिडिओ आत्ता समोर आलेला आहे. एकंदरीत आपण बघायला गेलं तर एक सामान्य कार्यकर्ता असल्याचं बोललं जात होतं, मात्र इतके पैसे सतीश भोसलेकडे आले कुठून हा देखील आता प्रश्न उपस्थित केला जात आहे आणि ही चर्चा जी आहे ती संबंध शिरूर तालुक्यात पसरलेली आहे. एकंदरीत आपण बघितलं तर गेल्या 24 तासात सतीश भोसलेवर 2 गुन्हे दाखल झालेले आहेत, मात्र या गुन्ह्यात अद्यापही फरार आहे तो. आणि दुसरीकडे बघायला गेलं तर सतीश भोसले याचे नवनवीन व्हिडिओ समोर येत आहेत आणि आता हा नवीन पैसे उधळण्याचा जो व्हिडिओ तो समोर आलेला आहे. सौरभ,
निश्चितच स्वानंद, आपण बघतोय हा पैसे उधळतानाचा व्हिडिओ समोर आला. आपल्याकडे ही माहिती आहे का स्वानंद की हा फक्त राजकीय दृष्ट्या सक्रिय आहे, हा फक्त राजकीय कार्यकर्ता आहे की असे अजूनही काही व्यवसाय आहेत? काय नेमकं आपल्याला याबद्दलची माहिती कळू शकते का?
काही वेळापूर्वीच एकाने आरोप केलेला आहे की यांनी बरेच जे वन्यजीव प्राणी आहेत ते देखील मारले आहेत, तर त्याबाबत देखील त्यांनी आरोप केलेला आहे. ती पण बातमी आपण दाखवलेली आहे. आता त्याच अनुषंगाने बघितलं पाहिजे की नेमकं याचे काय काय आणखी धंदे आहेत. हा केवळ राजकीय सामाजिक क्षेत्रातच आहे की आणखी हा वन्यजीव प्राण्यांचं काही तस्करी वगैरे करतो का, हे देखील पाहणं आता महत्वाचं ठरलेलं आहे. सौरभ.
स्वानंद, यावर अगदी बारकाईनं लक्ष ठेवून असा याबद्दलचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.